हा महाराष्ट्र वारकऱ्यांचा, साधू संतांचा की बेवड्यांचा? जितेंद्र आव्हाड सरकारवर भडकले. राज्यात तीनशे अठ्ठावीस नवे मद्यविक्री परवाने दिले जाणार आहेत. हे परवाने दुकानांना नाही तर कंपन्यांना दिले जाणार आहेत. प्रत्येकी एका कंपनीला मद्यविक्रीचे आठ परवाने दिले जातील. राज्याचा महसूल वाढवण्यासाठी सरकारने हे पाऊल उचललेलं आहे. तसेच राज्यात जुना मद्यविक्री परवाना विकत घेण्यासाठी दहा कोटी रुपये मोजावे लागणार आहेत, तर नवीन परवाना घेण्यासाठी कंपन्यांना राज्य सरकारला फक्त एक कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. यावरून आता शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर टीका केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे की लाडक्या बहिणींच्या नावाखाली त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. या सरकारला सत्तेची मस्ती आलेली आहे. अर्थव्यवस्थेचा खेळखंडोबा सुरू आहे. बहिणींना पैसे देण्यासाठी त्यांचा भाऊ, पती यांना बेवडं करण्याचं काम सुरू आहे. वाजले की बारा, वाजले की बारा असं म्हणायची वेळ आली आहे. सत्तेचाळीस कंपन्या कुणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? तुम्हाला मद्याची नाही तर सत्तेची झिंग आली आहे. महाराष्ट्र हा येड्यांचा बाजार नाही आहे. माझ्या बहिणींना पैसे देण्यासाठी दारू परवाना देत आहेत. हा महाराष्ट्र वारकऱ्यांचा, साधू संतांचा आहे की बेवड्यांचा आहे, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. तसेच इतर विरोधी नेत्यांनी सरकारच्या या निर्णयावर टीका केली आहे. Bureau report, S B N Marathi, Thane.